शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि दे या मेळाव्यामध्ये आपल्याला माहित आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका त्यांची तयारी त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी आपण माहिती अपेक्षित आहे त्यांना आणि ठाकरे हे दुर्दैवी आहे आता याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही परंतु दुर्दैवी अपघात आहे मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही त्याला महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह तिकडे देखील दिसतोय आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात आता सध्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही चालतो त्यामुळे